निवेदन. या कथेतील सर्व पात्रे, प्रसंग, स्थळ काल्पनिक असून त्यांचे कोणाही जीवित वा मृत व्यक्तींशी साम्य आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग मानावा. तसेच लेखकाचा कोणत्याही जात, धर्म, पंथ, तत्सम गोष्टीशी संबंध नाही. सदर कथा काल्पनिक असून फक्त सामाजिक वास्तव मांडण्याकरिता काल्पनिक पात्रे, प्रसंग, स्थळ, नावे घेण्यात आली आहे. याची वाचकांनी प्रेक्षकांनी कृपया नोंद घ्यावी.
निसर्गाने हिरवा शालू परिधान केला. पावसाच्या धारा बरसत होत्या. वैदर्भी ट्रेनच्या दारात उभी राहून मुकुंदकडे पाहत होती. ट्रेन सुरू झाली. वैदर्भीला तिच्या मनात बहरणाऱ्या प्रेमांकुराबद्दल सांगायचं होतं. ट्रेनने वेग घेतला तशी वैदर्भीच्या मनात धडधड वाढू लागली. ती चालू ट्रेनमधून खाली उतरली. मुकुंदच्या दिशेने धावू लागली. वैदू, वैदू, अगं उठ. तिला आई झोपेतून उठवत होती. तिने आईच्या हाकेला होकार देत आजूबाजूला पाहिलं तर ती घरातच होती. मे महिन्याचा उकाडा तिला जाणवला. तिला लक्षात आलं की ती स्वप्नात होती आणि स्वतःवर मिश्किलपणे हसली. <laughs> आईला म्हणाली, आई रविवार आहे, झोपू दे ना ग. आईने प्रतिसाद देत म्हटलं, हो अगं झोप तू, पण दार लावून घे. आम्ही दोघे बैठकीला निघालो. मिताली आणि ऋषाली श्लोकला स्विमिंग क्लासला घेऊन गेले आहेत. आईच्या बोलण्याला हुक्कार देत ती सोफ्यावर पडून राहिली. तिने झोपेच्या तंद्रीतच दाराकडे पाहिलं. आई बाबा निघून गेले. वाऱ्याने दरवाजा ऑटोलॉक झाल्याचा आवाज झाला. ती सोफ्यावर झोप येण्यासाठी पुन्हा प्रयत्न करू लागली, पण तिला झोप येत नव्हती. थोडं वेळ हालचाल करत कूस बदलत ती उठून बसली. भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं, संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. ती घरात एकटीच असल्यामुळे ती घर न्याहाळत असताना तिचं लक्ष भिंतीवर असलेल्या राधाकृष्णाच्या पेंटिंगकडे येऊन थांबलं. तिच्या मनात जुन्या नव्या स्वप्नांची कुतर ओढ सुरू झाली. तिचं लग्न आणि त्यानंतरची दहा वर्षात घडलेल्या घटनेचा मागोवा घेऊ लागली. तिचं संकेतसोबत झालेलं लग्न आणि नवीन लग्नाची नवलाई सहा महिन्यातच ओसरल्यानंतर संकेतच्या स्वभावाचे रागीट, संशयी वृत्ती असे एक एक कंगोरे जसे जसे तिच्या समोर येत गेले तसतशी ती त्याच्या मनापासून दूर होत गेली. लग्नानंतर हाताच्या बोटावर मोजण्या इतकाच काही वेळ त्या दोघांनी सोबत व्यतीत केला होता. त्यानंतर आजपर्यंत दोघांमध्ये प्रेमांकुर बहरलंच नाही. जणू दोघंही स्वतःचं करिअर सिद्ध करण्याच्या रॅट रेसमध्ये एकमेकांना मागे ओढण्यासाठी लढत होते.
म्हणून तिला ह्यातून मार्ग काढायचा होता. पण काम आणि घरच्या जबाबदाऱ्यांमुळे तिला वेळेचं भान राहत नव्हतं. कारण श्लोकच्या जन्माने ती मातृत्वाच्या प्रेमात अडकून गेली दहा वर्ष संसार टिकवून ठेवण्याचा प्रयत्नात एकटीच ओढा ताण सहन करत होती. मुकुंदच्या येण्याने तिच्या मनातील प्रेमांकुराची पालवी बहरून आली होती. तिला त्याच्याबद्दल वाटणारं प्रेम तिला जगण्याची उर्मी देत होतं. मुकुंदच्या प्रेमाचा स्पर्श तिला सुखावत होता. हा काळ जणू तिच्या आयुष्यात स्वप्न सुंदर काळच सुरू होता आणि त्यात सात महिन्यापूर्वी तिला मॅनेजर म्हणून प्रमोशन मिळालं होतं. तिच्यात काम मनापासून पूर्ण करण्याबाबत असणारी स्फूर्ती, उत्साह आणि तिचा वर्कहॉलिक स्वभाव संकेतच्या मनात खुपत होता. ह्यामुळे तो प्रत्येक प्रमोशनच्या वेळी तो तिच्याशी भांडत असे, तिचा अपमान करत असे. प्रत्येक वेळी तिला तुझं घरात लक्ष नाही वगैरे गोष्टींवरून वाद निकोपाला जात होते. प्रत्येक वेळी ती नमतं घेत होती. पण ह्या वेळी त्याने तिला रोखठोक घटस्फोटाची मागणी केली होती आणि म्हणून ती रागातच माहेरी श्लोकला घेऊन निघून आली होती. खिडकीतून उन्हाळ्यातील दमट हवेची झुळूक आत आली. समोरच्या टेबलावरचे पेपर हवेने घरात विखुरले गेले. त्या आवाजाने ती विचारांच्या गुंत्यातून बाहेर आली. विखुरलेले पेपर उचलण्यासाठी सोफ्यावरून उठून ते उचलू लागली. त्यातून एक पुरवणीचं पान तिच्या हाती लागलं. हेडलाईन होती, live in relationship, love beyond marriage life. ते वाचण्यासाठी ती सोफ्यावर उठून बसली. बसताना तिचं लक्ष पुन्हा भिंतीवर असलेल्या राधाकृष्णाच्या पेंटिंगकडे वेधलं गेलं.
खिडकीतून मावळत्या सूर्यप्रकाशाचा एक किरण पेंटिंगवर अलगद पडला होता. त्यात त्या पेंटिंगमधले रंग खुलून उजळून दिसत होते. सूर्यप्रकाशाचा किरण हळूहळू राधाकृष्णाच्या प्रतिमेवर येऊन थांबला. ते निरामय दृश्य पाहून जणू राधाकृष्ण तिच्याशी संवाद साधत आहे असा भास तिला झाला. लग्न न करता प्रेम करणाऱ्या जोडप्यांच्या मुलाखती पुरवणीतील कॉलम ती वाचू लागली. वाचल्यानंतर तिच्या विचारांमध्ये लिव्ह इन रिलेशनशिप बाबतचा डाटा विश्लेषण सुरू झालं. त्या विश्लेषणाचे प्रत्येक बारकावे डिकोड करत कॉफी बनवण्यासाठी तिने किचनकडे पावले वळवली.
हाय मित्रांनो, कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.